Audio Jungle. Audio Jungle.
वीरभद्र महिला मंडळ यांच्या वतीने आंदोलनाचा आज सव्वीसावा दिवस. फ्रूट बियरच्या नावाखाली गोरखधंदा, सोलापूर शहरात अवैध व्यवसायांना जोर. सोलापूर शहरातील विविध परिसरात फ्रूट फ्रूट बियरच्या नावाखाली गोरखधंदा सुरू आहे. अवैधरित्या दारू विक्री सुरू असून शिंदी दुकानामध्ये फ्रूट बियर विक्री सुरू आहे. राजेश हंचाटे व राजू कोखाकोंडा यांनी अवैध व्यवसाय थाटून बसले आहेत. फ्रूट बियरच्या नावाखाली मैल मिश्रित पाणी वापरून रासायनिक केमिकल मिश्रित करत आहेत. फ्रूट बियरची विक्री करून अनेक लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं काम ते करीत आहेत. सदरील दुकानामध्ये घाण पाणी असून फ्रूट बियरमध्ये फ्रूट बियर अळ्या निघत आहेत. हा गोरखधंदा राजेश हंचाटे सोलापूर, ओम साई मालक राजू कोखोंडा, प्रभाकर एंगदुल, युनुस बबलू शेख जुना घरकुल, जेम्स राहणार भद्रावती पेठ, यल्लमा डिलक्स आदींनी हा अवैध व्यवसाय सुरू केला आहे.
Om Sai fruit beer, Raju Kokonda,
हं? Raju Kokonda. कुठं राहता आहे?
हे मग नीलमनगर.
नीलम नगरला. नीलम नगरला ऑफिस आहे ते. राजू कोकोंडा.
त्याचं नाव मांडलं ना बॅनरवर? त्याचं नाव आहे ना?
हं?
त्याचं नाव आहे ना बॅनरवर?